नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, माल फुगवण्याचा स्टेज चालू आहे. बऱ्यापैकी 85 ते 65 दिवसांचा कालावधी बऱ्याच बागायतदारांचा आहे. ह्याच दरम्यानच्या काळात बागेची स्थिती काय असावी आणि काय काम करायला पाहिजे ह्याच्यावर मी आपणाशी माझं मत आपणाशी व्यक्त करतोय. बागायतदार बंधूंनो, लक्षात घ्या, कोणत्याही परिस्थितीत बागेची काडीची पक्वता लवकर येता कामा नये. ती जर लवकर आली तर माल फुगवून आपल्याला कमी मिळते. ह्याचा अर्थ सरळ आहे, बागेत पोटॅश आणि सल्फर जास्त उचललं जाईल. ह्यासाठी बागेची पक्वता किंवा बागेची काडीची मॅच्युरिटी म्हणजे काडी पांढरी पडणे हे थोडंसं थांबायला पाहिजे. दिवस 60 दिवस झाले असतील, थोडासा युरियाची गरज असते, थोडासा युरिया द्या. पानदेठ तपासा. फॉस्फरसची गरज आहे, फॉस्फरस ह्या काळात जास्त गेला पाहिजे. 52-34 पेक्षा 12-61 थोडंसं देण्याचा प्रयत्न करा. त्याचवेळी पानदेठ परीक्षण करून युरिया किती द्यायला लागतोय बागेला किंवा नायट्रोजन कोणत्या स्वरूपातला द्यायला लागतोय हे तपासून घ्या. त्याचवेळी फॉस्फरस चांगला उचललाच गेला पाहिजे. ह्यासाठी फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणजे PSB आपण त्याला म्हणतो, ते जमिनीतून कंपल्सरी देण्याचा प्रयत्न करा. अत्यंत महत्त्वाचं आहे, तरच आपल्याला फुगवण चांगली मिळेल. GH spray देण्यापेक्षा मुळी चांगली चालवणे आणि न्यूट्रिशन मॅनेजमेंट चांगली ठेवणे ह्याच्यावर खर्च केला तर बरं होईल. खर्च म्हणजे कामापुरता खर्च, तेही पानदेठ परीक्षण करून ठरवा किती आपल्याला कोणती खतं द्यावी लागतील ते. पण बागेची पक्वता किमान 85 दिवसापर्यंत थोडीशी लांबवण्याचा प्रयत्न करा. काडी खाकी पडता कामा नये. पडायला लागली असेल तर PSB द्या, त्यानंतर युरिया आणि मॅग्नेशियम सल्फेट आणि 12-61 थोडंसं द्या, पण पक्वता थोडीशी लांबू द्या. GH स्प्रेपेक्षा न्यूट्रिशन मॅनेजमेंटवर काम करा पानदेठ परीक्षण करून. बागायतदार बंधूंनो, कुठल्याही परिस्थितीत कमीत कमी खर्चात काम करायचं असेल तर आपल्याला पानदेठ परीक्षण करून घ्यावंच लागेल आणि त्या पद्धतीनंच काम करण्याचा प्रयत्न करा. संवाद कसा वाटतोय, आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त बागायतदारांशी शेअर करण्याचा प्रयत्न करा, पण शेती कमीत कमी खर्चातच करा. धन्यवाद.